तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आपला न्यू चॅनेलला आपला ब्लॉग टाकणार आहेत. आपला सेकंड आधी एकदम बॅन झालेला आहे, तर काय माहिती अचानक झालेलं आहे रिपोर्ट मुलं. तर आता आपण इथं प्रँक व्हिडिओ करणार आहे बस स्टँडला शहापूरच्या. तर गाईज बघू शकता आलेले आहेत. भाऊला भाऊला प्रश्न विचारू, चला काही विचारू.
इथून काढता हा का?
दादा, मी लग्नानंतर सुखी होतो का आता सुखी आहे?
आता सुखी आहे.
खरीच काय? आता का सुखी आहे, लग्नानंतर का नाही?
लग्नानंतर दुखीच होतो मला.
असं का पण?
त्याच्यावरती लय सुख होतं.
लग्नानंतर किती जीव होत्या?
लग्नानंतर तीन जे होते.
तर पहिली कोण होती?
नावाने सांगतो, ते पण नाही सांगतो.
कुठली होती? मजा केली का मग? लग्नानंतर जाम मजा का? का लग्नाआधी मजा?
लग्नानंतर मजा, लग्नाआधी मजा
कशी काय? म्हणजे तुम्हाला वहिनी त्रास देते काय?
नाही, नाही, असं काय नाही.
मग तुम्ही मग काय बोलता लग्नाआधी मजा?
लग्नाआधी पण मजा म्हणजे असते, आपण आपल्या मदतीने, आपण आपल्या मर्जीने फिरतो, नंतर नाही फिरत.
ठीक आहे दादा, thank you, धन्यवाद. आभारी आहे.
आता बाहेर करा.
व्हायरल झालेले आहे बघा.
A few moments later.
तर गाईच्या आता पण याला विचारू काहीतरी. तर भावा, अं, लग्नाआधी मजा होती का लग्नानंतर मजा आहे?
लग्न आधीच मजा आहे बाबा.
कशी काय? लगीन झालं तुझं?
नाही ना, लगीन झालं पोरा कोण पोचीन ती.
हा आहे मग आयटम किती आहेत?
आयटम नाही रे, गरीब आहे.
कसं काय आयटम असेल ना?
पोरींच्या मागं नाही फिरायचा.
आयला भाऊ लक्की असतो.
उसका बाबा.
नमस्ते. चला गाई, तर भाऊ आयटम लावून कसं वाटतंय?
बरा वाटतं.
बाकी मग कसं चालू आहे मग?
असं
आयटमला मजा येते का? अभ्यास करतो का नाही मग?
नाही रे, करतो ना.
आयटम पाणी
नाही, आपण नाही करत.
लग्नाआधी मजा आहे का लग्नानंतर?
लग्नाआधी.
कशी काय रे?
अरे, लग्नानंतर जगायला नाही भेटत, लग्नाआधी जगायला भेटत.
असा कसा घेऊन जगायला, म्हणजे जगायला दोन्ही आयटम भेटताय ना,
अरे तसं नाही, ते जगणं वेगळं, हे जगणं वेगळं.
म्हणजे विषय समजला नाही मला, नीट सांग ना व्हिडिओ मध्ये.
जगणं म्हणजे आपण लग्नाआधी आपल्या मर्जीचा करू शकतो, लग्नानंतर आपल्या मर्जी चालत नाही रे, बायकोची चालते.
असं आहे का? मग बायकोचा बैल होता काय?
हो.
आयला जाऊ सर, तर भेटू नंतर. चला काय जीव याला विचारूया. तर भावा कसं आहे?
बरं आहे.
कसं झाली मग तोंडा एवढे फोडा कशाला?
मग मजेत. आता काय सांगू, टेन्शन किती आहे माझ्या पाठीमागे.
कसला टेन्शन काय म्हणजे बायका बरोबर टेन्शन का कसला?
आता काय सांगू. हो ना, बायकापर्यंत टेन्शन
काय ना कुठं कामावर जातोय
नाही. इथे कामाला गेलो आता काय आयटम बायनी बरं आहे.
मग आयटम पाणी बाकी मग लग्नानंतर मजा आहे का लग्नाआधी मजा आहे?
लग्नानंतर आता काय सांगू तुला, काय सांगायचं नसतं ना.
कशी आहे सांग सांग काय व्हिडिओ मध्ये सांगायचं ना सांगायचं असतं बाई.
नको जाऊ दे आता. काय नाही, मला जरा आता बसचं टेन्शन आहे, बस बीस पाहिजे जरा.
आयला कुठला आहे तू?
ऐकलाच आता काय सांगू
कुठला? तुझ्या आयडीला किती काय बोलतो?
आहेत आता आता काय सांगू, फॉलो करा तुम्ही.
आयडीचं नाव सांग ना.
आहे सायलेंट आहे कर एकवीस एकवीस फॉलो करा.
हा ठीक आहे, भेट एकदम मजेत.
चल, तू कसा आहेस? याला पण फॉलो करा.
हा तर गाई चला काका नाही विचारू. काका तुम्ही दिवसभर काय करता?
काय नाही असंच.
एकदम मजेत. इथंच बसता?
हम्म.
बाकी काय कुठला काम?
कामावर जातो. वॉचमॅन.
बाकी मग थकता का अख्खा दिवस?
काय नाही, आरामशीर.
आरामशीर. लग्नाआधी मजा आहे का लग्नानंतर?
हा.
लग्नाआधी मजा आहे का लग्नानंतर?
अरे आता म्हातारा झालो, आता कसं लग्नाला बघणार.
तुम्ही सांगा घरी लग्नाआधी
आई आई बाप असले ना तरच मजा.
लग्नाआधी मजा होती का लग्नानंतर?
लग्नाआधी मजा, लग्नाआधी.
कशी काय असा विषय नाही तर दुसऱ्यांचा काही दुसऱ्या लोक असतात.
आई वडील असतात ना. नाही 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 नाही. आई वडीलच्या याच्यावर मजा.
चला हो तर गाई चला आपण याला विचारू.
याचा घे, याचा घे, त्याचा घे.
बाबा कसं आहेस?
मजेत आहे, मजेत आहे, एकदम आनंदात.
हा कितवीत आहेस?
मी आता I T I करतोय.
I T I करतो काय? I T I करून काय करतो मग?
I T I करून काय नाही, घरी जातो येतो, I T आयला जातो.
I T I करून काय करतो मग?
I T I करून काय नाही, घरी जातो येतो, I T आयला जातो.
आयुष्यात पुढं नाही काय करायला लागतंय?
आयुष्यात पुढे जाय. अजून काही आयुष्य बघितलंच नाही, आता I T आयला जाऊनच चाललाय सगळा दिवस.
लग्नाआधी मजा आहे का लग्नानंतर?
लग्नात झालं माझा,
अरे पण तुला विचारतो असा, तुला असतील ना बा- बायका पोरा
लग्न झाल्याच मजा असेल.
कशी काय?
पोरीच्या लाईन मारायचं काही हेच नाही ना.
हा चालेल चल भेटू मग. तर भावा कसं आहे? अरे थांब, कसं आहे? काय झालं आयुष्यात पुढे नाही काय करायला लागतंय? थांब ना, आलो चाल ना, आलो चाल ना. व्हिडिओ होती बघ, व्हिडिओ होती बघ. अरे लाजू नको. आयुष्यात पुढे नाही काय करायला लागतंय?
काम करायला लागतंय, काम करायला लागतंय.
हा काम करून काय करायला लागतंय?
माहित नाही. नेक्स्ट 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 आता.
काम करून काय करतोस तू पुढं? नेक्स्ट नाही, नेक्स्ट नाही, तूच बोल. आयटम पाणी काय बोलते? आयला लय लाजतो भाऊ, जाऊ दे काय घेऊ असतो. तर गाईच आता थोडंसं इथं बस स्टँड मध्ये आपण विचारलाय काही का नाही, तर एवढा रिस्पॉन्स आपला पहिला दिवस आहे म्हणून चांगला भेटला नाही. दुसऱ्या दिवशी परत चांगला करू काहीतरी. ये ना लवकर बसाला.
तर गाईज बस लागलेली आहे, तर बघू शकता.
घरी जा लवड्या.
आता जाऊ आपण घरी ना, एन्जॉय करू. चला घरी नाही म्हणजे आता इथे एक दोन जणांना विचारू, नंतर जाऊ घरी.
ब्लॉगचा एंड करतो का लवकरच?
हा चला गाईज, आता बाबा पाऊस पडतो, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम बेकार, एकदम फार.
बघा ना किती दिवस पाऊस पडतो.
तेच आता त्याला फोन कर ना,
काय करा तुम्ही फोन लावा ना
त्याला फोन लावा ना, बस त्याला म्हणा आता जातो त्याला आता बसतो आता पूजे याला आता लागेल काय बघतो ना काही.
त्याला. काय त्याला काय लागतंय काय सांगा, काय लागतंय त्याला, काय लागतंय त्याला सांगा, मी देतो मग त्याला.
तुम्ही नका, मीच जातो आता पंढरपूरला आणि सांगड सांगड पाण्यामध्ये त्याला ठेवतो डुबून.
काय द्यायला लागेल? कोंबडा एवढा लागेल का?
नाही, कोंबडा नाही.
टँगो नाही ना?
नाही नाही, त्याला
मग बघा ना कलियुग कसं चालू आहे.
कलियुग एकदम महाकलियुग. आता हे निसर्ग पण झाला वेळ फार सवाल.
हा चला मग आज पाऊस पडतो, मी पण जातो घरी.
आता घरीच जायची वेळ आली का नाही, घरी बसायची वेळ आली.
हा ना बघा ना या बघा किती लागले, कधीपासून पडताय ना, कसा काय जातो या पावसाचा, कसा काय होता?
हो ना, कसं काय जात आता बस आली ती.
हा चला मग जाऊ का? धन्यवाद बाबा, आभारी आहे.
आभारी आहे.
तर गाईज आता आपण चाललो घरी. आता आपला ब्लॉग बनवून झालेला, आता एंड करू. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा, कमेंट करा आणि नक्की रोज ब्लॉग बघा. चला बाय बाय, टाटा.